रिसोड पंचायत समितीच्या त्या विभागातील वीज पुरवठा सुरळीत. काही दिवसांपूर्वी रिसोड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रमोद बदरके यांनी शिक्षण विभाग, पाणी पुरवठा विभाग व बाल कल्याण विभाग या विभागातील वीज पुरवठा खंडित केल्यामुळे संगणकीय व सर्वसामान्य जनतेची कामे खोळंबली होती. या विभागातील अधिकाऱ्यांना वारंवार लेखी व तोंडी सूचना देऊनही संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी आपल्या विभागात स्वतंत्र वीज पुरवठा न घेतल्यामुळे रिसोड पंचायत समितीचे गट विकास अधिकारी प्रमोद बदरके यांनी या विभागातील वीज पुरवठा खंडित केला होता. विशेष म्हणजे शासकीय स्तरावरून या विभागांना स्वतंत्र वीज पुरवठा घेण्याची तरतूद असल्याने व त्यांना तसा स्वतंत्र निधी उपलब्ध होत असल्याने त्यांनी स्वतंत्र वीज पुरवठा घेणं गरजेचं आहे. परंतु या विभागातील अधिकाऱ्यांनी या गंभीर बाबींकडे दुर्लक्ष करून स्वतंत्र वीज पुरवठा न घेतल्याने नाईलाजाने वीज पुरवठा खंडित करावा लागला. सर्वसामान्य जनतेची खोळंबलेली कामे व संगणकीय कामे ठप्प झाल्याने या विभागातील वीज पुरवठा गट विकास अधिकारी प्रमोद बदरके यांच्या आदेशाने सुरळीत झाला असून सर्वसामान्य जनता, कर्मचारी व अधिकारी यांनी समाधान व्यक्त केलंय. या विभागातील वीज पुरवठा तात्पुरता सुरळीत केला असून संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी आपल्या विभागात स्वतंत्र वीज पुरवठा घेण्यासाठी वीज वितरण कंपनीकडे मागणी करून आपल्या विभागात स्वतंत्र वीज जोडणी करून घ्यावी, अन्यथा परत या विभागातील वीज पुरवठा नाईलाजाने खंडित करावा लागेल, असे रिसोड पंचायत समितीचे गट विकास अधिकारी प्रमोद बदरके यांनी रिसोड पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांनी उदयवार्ता न्यूजशी बोलताना सांगितलंय. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव घरकळ, रिसोड, वाशिम.